श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. 25 जून रोजी आहे अंगारक संकष्ट चतुर्थी आणि ही जी संकष्ट चतुर्थी आहे ती वर्षातील सर्वात मोठी संकष्ट चतुर्थी मानली जाते. कारण अंगारक संकष्ट चतुर्थीचं जे कोणी व्रत करतं त्याला अतिशय म्हणजे अतिशय पुण्यफळ हे प्राप्त होतं आणि हे व्रत केल्यामुळे वर्षभरातील ज्या काही संकष्ट चतुर्थी असतील त्याचे सर्व फळ आपल्याला भेटत असतं. मात्र काही कारणास्तव आपल्याला या दिवशी काहीच जमलं नाही, म्हणजे व्रत, वैकल्य, अभिषेक वगैरे असं काहीच जमलं नाही, तरी देखील चुकून सुद्धा आपल्याला या 3 भाज्या ज्या आहेत त्या खायच्या नाहीत की ज्यामुळे बाप्पा आपल्यावरती नाराज होतील, त्यांची अवकृपा आपल्यावरती होईल आणि वर्षभर आपल्याला दोष आणि भोग हे भोगावे लागतील. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. अंगारक संकष्ट चतुर्थीचं व्रत केल्यामुळे आयुष्यामध्ये सकारात्मकता नांदायला सुरुवात होते. मंगळ दोषाचा जो मंगळ ग्रहाचा जो दोष असतो तो देखील नाहीसा होतो. कुंडलीमध्ये आपला मंगळ ग्रह हा मजबूत होतो, त्यासोबतच आपला बुध ग्रह देखील मजबूत होतो. करिअरमध्ये आपली प्रगती व्हायला सुरुवात होते. एवढे सर्व जे काही आपल्याला चांगले अनुभव आहेत ते फक्त आणि फक्त अंगारक संकष्ट चतुर्थी व्रत केल्यामुळे भेटत असतं. मात्र या दिवशी आपल्याला काही ज्या गोष्टी आहेत त्या चुकून देखील करायच्या नाहीत. एकतर या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठावं, शुचिर्भूत व्हावं, आंघोळ करावी. आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल किंवा चिमूटभर हळद टाकूनच आंघोळ करावी. फक्त असंच पाण्याने आंघोळ करू नये. यामुळे देखील आपल्याला तीर्थक्षेत्री जाऊन आंघोळ केलेलेचं पुण्यफळ हे भेटत असतं. याच्यासाठी आपल्याला हे करणं गरजेचं आहे. त्यासोबतच या दिवशी गणपती बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य नक्की दाखवावा. एखादं श्रीफळ अर्पण करावं. आपल्या मनात जर एखादी इच्छा असेल तर ती देखील तुम्ही या दिवशी व्यक्त करू शकता. इच्छा जर तुम्हाला बोलायची असेल, एखादी कठीण इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर आपल्याला श्रीफळ घ्यायचं आहे. त्यासोबतच आपल्याला जास्वंदीचे एक फूल घ्यायचं आहे आणि खडीसाखर घ्यायची आहे आणि हे बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहे आणि आपली इच्छा बोलायची आहे. असं केल्यामुळे आपली येणाऱ्या एका वर्षभरातच आपली इच्छा जी आहे ती पूर्ण होतेच होते, याचा बऱ्याच जणांना अनुभव आलेला आहे. त्यासोबतच या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त करून राजगिऱ्याचे लाडू, शेंगदाणे, गूळ याचं दान करायचं आहे. तुम्ही शाबू देखील दान करू शकता, फळं दान करू शकता. असं केल्यामुळे देखील जरी तुम्ही व्रत केलं नसेल मात्र तुम्ही हे दान केलं तर देखील तुम्हाला व्रताचं फळ हे भेटत असतं. त्यासाठी आपल्याला हे करणं गरजेचं आहे.
आता या दिवशी काय खाल्लेलं चालतं तर जास्तीत जास्त करून आपल्याला रसाळ जे फळं आहेत, जे सीझनेबल फळं आहेत, ऋतुफळ जे आपण म्हणतो ते जे काही मार्केटमध्ये भेटतील, जसं की संत्री असो, नंतर डाळिंब असो किंवा सीताफळ, हे जे फळं आहेत सर्व प्रकारचे फळं आपण खाऊ शकतो. मग ते केळी, द्राक्षे, सर्व प्रकारचे फळं आपण या दिवशी खाऊ शकतो. मात्र कोणत्या गोष्टी खायच्या नाहीत ते देखील जाणून घ्या. प्रथम तर जे लिक्विडची जी द्रव्य असतात, म्हणजे जसं की आपण ज्यूस वगैरे घेतो, दुकानचे विक्रीचे जे ज्यूस असतात बॉटलमध्ये पॅक झालेले असतात ते घेतो, तर ते घेणं टाळायचं आहे. कारण ते ज्यूस ज्यावेळी तयार होतात त्यावेळी थोडंफार का होईना केमिकलचा वापर हा केला जातो, त्याच्यासाठी आपल्याला ते पूर्णपणे टाळायचं आहे. जे काही खायचं आहे ते अतिशय सात्विक आणि व्यवस्थितच आपल्याला आहार जो आहे तो या दिवशी घ्यायचा आहे. मन अतिशय पवित्र ठेवायचं आहे. त्यासोबतच आपल्याला चुकून देखील कांद्याची जी पात असते, कांद्याच्या पातीची भाजी, ती अजिबात खायची नाही. हे खाल्ल्यामुळे अतिशय म्हणजे अतिशय दोष लागतात. कांदा, एक्स्ट्राचा जो लसूण आहे तो, मसालादार पदार्थ जे आहेत ते टाळायचे आहेत या दिवशी. यामुळे आपले जे व्रत आहे ते पूर्ण होत नाही. गणपती बाप्पा हे नाराज होतात, त्यांचे आयुष्यभर अवकृपा आपल्याला सोसावी लागते आणि त्यासाठी आपल्याला मांसाहार देखील करायचा नाही, कोणतंही व्यसन करायचं नाही, कोणाविषयीही निंदा नालस्ती करायची नाही, वाईट विचार मनामध्ये आणायचे नाहीत, पूर्णपणे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. मन हे सात्विकच ठेवायचं आहे. अतिशय पुण्यफळ आपल्याला भेटण्यासाठी आपल्याला जर तुम्ही उपवास करत असाल तर चंद्रोदय झाल्याशिवाय अजिबात उपवास सोडायचा नाही. पहिल्यांदा चंद्राचं दर्शन घ्यायचं आहे, चंद्राला दुधाचा अर्घ द्यायचा आहे आणि नंतरच आपण उपवास हा सोडू शकता. या दिवशी आपल्याला कारल्याची सुद्धा भाजी खायची नाही, आमसूल खायचं नाही. हे सर्व नियम पाळून नक्कीच अंगारकी संकष्टी चतुर्थी करा, तुम्हाला खूप चांगले अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.